नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल लवकर शनिवार दिनांक दहा दोन हजार साळमुख तालुका माळश जिल्हा सोलापूर या ठिकाणी आम्ही स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर एक दिवसीय शिबिर आयोजित केलेला आहे सदर शिबिरास मार्गदर्शक म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत जाधव फिनिक्स अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष अजित दगडे सर युनिक अकॅडमीचे अनुभवी शिक्षक निलेश देशपांडे सर आणि मुंबई या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल पदावरती कार्यरत असलेले दिलीप माने सर हे मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभणार आहेत आणि या शिबिराचा मुख्य उद्देश हा आहे की ग्रामीण भागामध्ये पालकांच्या समोर आपल्या पाल्याच्या करिअरच्या अनुषंगानं पडलेला प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आणि आपण जर हे क्षेत्र निवडलं तर विद्यार्थी परीक्षा क्षेत्रामध्ये आल्यानंतर त्यानं बेसिकली काय तयारी केली पाहिजे काय गोष्टी केल्या नाही पाहिजेत काय गोष्टी केल्या पाहिजेत याचं इतंभूत ज्ञान देण्यासाठी आम्ही हे एक दिवसाचं शिबिर आयोजित केलेलं आहे तरी या परिसरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की पंचवीस दहा दोन हजार पंचवीस शनिवार आहे या दिवशी आपण या शिबिरास हजर राहून आपल्या पाल्याला या क्षेत्रामध्ये कसं यशस्वी करता येईल याचं मार्गदर्शन घेऊन आपला पाल्य कसा यशस्वी होईल यासाठी आपण या मार्गदर्शना शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा आणि आपण या शिबिरास हजर राहावे ही विनंती थँक्यू